नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक चेतन माली, Chetan Agri चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघू शकता आपण आज आलेलो आहोत पेरणीवरती आणि बाबा इथे नांगर नांगरणा करत आहेत. तर आपला अर्धा नांगरणी पूर्ण झालेला आहे. गुलचा आपला गुलचा अजून पण तसाच आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो, बाबांनी अर्धा शेत पूर्ण नांगरलेला आहे, बघू शकता आपण इथे. केला चालू केलं. इकडे दाखव, इकडे रीत रीत समोर या रीत.
अरे आरामशीर चाला ना.
हा माझा भाऊ पार्श्व माली, वरती बघ. पार्श्व, चांगलं वाटतं ना इथे येऊन? हो बोल.
हो.
ठीक आहे, जा तू.
माली
पार्श्व, चैतू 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 इकडे बघ.
हा
हा मित्रांनो, हा माझा भाऊ चैतन्य. चैतू, तुला इथे येऊन कसं वाटते?
हा मस्त वाटतं.
काम करायला भेटते ना?
हा भेटते.
ठीक आहे. रीत रीत. तर मित्रांनो, आता माझ्या माझ्या भावाला भेटायला जाऊया. रीत. तर मित्रांनो, हा माझा भाऊ रीत माली, ह्याचा आज बर्थडे आहे. तर मी याला हँडशेक करतो. Happy birthday Reet, thank you. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता माझी आई, मम्मी, रीत आणि त्या साईडला चैतू, सगळेजण कुदलत आहेत आणि एक साईडला बाबा नांगरणी करत आहेत.
टिकल्या फोडत आहे.
दाखवतो.
बाबांनी आमचे भात बुऱ्यामुळे चांगला आहे.
लागली लागली. त्या साईडला दाखव, त्या साईडला, त्या साईडला.
तर मित्रांनो, काय काही जणांची शेती पहिला केलेली आहे इथे येऊन, त्यांचं जास्त नांगरणी असल्यामुळे त्यांनी इथे पहिलाच येऊन ना नांगरणी केलेली आहे.
येऊ.
तर बघू शकता आपण इथे. तर मित्रांनो बघू शकता टिक्कू एवढा खास दिसत नाहीये, पण गुलशन अजून तसाच दिसतोय. बा पापा बोललो, पापा बोललो. मला वाटतं की टिक्कू पण अजून वापस तयार होऊ शकतो.
मी सगळा पोडीन.
तर मित्रांनो बघू शकता आता फक्त थोडाच वेळ बाकी आहे, त्याच्यानंतर नांगरणी संपेल.
काय बोलता?
कोणी शिकली?
होय, पडलं ती तरी काय?
तर मित्रांनो बघू शकता आता फक्त थोडासाच बाकी आहे नांगरणी करायचं. बापा अजून किती बाकी आहे? मोठे पप्पांना थोडासा इंट्रोड्यूस करण्याचं.
अरे हे नाही, हे ना कधी हे कधी हे ना वरती गेला होता.
गुलशन भाई, गुलशन भाई बोलेगा तो.
तर मित्रांनो बघू शकता इथे माझे आता मोठे पप्पा आलेले आहेत.
बाबा, बाबा, मी वरती गेलेला होता.
मोठे पप्पा इथे येऊन कसं वाटतंय?
हा हा खूप चांगलं वाटतंय, आम्हाला आनंद झाला इकडे येऊन आणि हळदीसोबत कमेंट करायला खूप मजा येते. अशा प्रकारे हे आम्ही आज शेती आज शेतीची खुरापत करत आहोत आणि आज इथून जे धान्य उगवेल ते धान्य आम्ही काढून पूर्ण शेतभर लावू आणि याच्या पुढे पुढे शेतीची खरी कामं आज सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही मंडळी बघू शकता. आजची खास तुमच्यासाठी ही नवीन भेट.
तर मित्रांनो आपण बघू शकता मोठे पप्पांनी आपल्याला खूप काही सांगितलंय शेताबद्दल. तर मित्रांनो बघू शकता आता आपलं आपलं काम इथेच होत आहे.
काय आई?
Ending point. तर मित्रांनो मित्रांनो आजकालच्या आजकालची माणसं ज्यांना आपण असं बघितलंय की काय काय ठिकाणामध्ये निधी कुठे दाखवतो.
हा इकडे कुठे
gulshan tiku बांधलेला टिक्कू हिरो, बांधलेला टिक्कू हिरो, बांधलेला टिक्कू हिरो.
आपली कधी
चल चल मोठ्या अम्मीला पण थोडे इंट्रोड्यूस करू.
अहो ते नदी वाहते पप्पा, वाहते.
हा सुरुवात झाली आता.
तर मी
बाकीच्या नाही खाल्लं ना, फक्त आईने नाही
कोणी खाल्ला नाही.
तू आला, तू आला रे.
खाल्लं. तुम्ही तुझे सगळे वाट म्हणून हे बोलून आणले, सगळे म्हणून आणले
दे खाल्लं आहे तुला आहे तू खाल्लं.
हम्म?
नाही, मी एकच खाल्ला.
बघितलं का? दीदी पूर्ण भरून टाकणार का फक्त मम्मीचं?
नाही आई, तू माझं तसं माझं बघ.
हा बैल बैल इकडे बैल इकडे
नांगरी नांगरी नीट ना, नीट ना.
तो ते हात झाला ना तो झाला नाही. ह्याला ह्याला हात नाही
इथे नांगरणार नाही तुम्ही.
ह्याला ह्या करून ते आपण
नीट ना. ते पण आता आता कुठे गेला? त्याचा नाव आहे मोबाईल.
Chetan Agri गेला कुठे? बोलते बघ, Chetan Agri बोला आता गेला कुठे?
आता कुठे आहे? वरती आहे काय?
गेला काय?
हा, गेला बघ.
तर मित्रांनो, ते एकच शेत असल्यामुळं आपण इथेच व्हिडिओ थांबवत आहोत.
बाबा चालला
त्यामुळे या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पप्पांना असाच प्रतिसाद देत राहा.
बाबा पप्पा मारते तुमच्या.
Thank you.
Rose.